सिडको बस स्टँड आगार क्रमांक 1 येथून बीड मार्गावर जात असताना एअरपोर्ट समोर Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसचे टायर पंक्चर झाले. या पंक्चर झालेल्या बसमध्ये 20 ते 25 प्रवासी प्रवास करत होते. बस चालकाच्या सावधगिरीमुळे कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. सर्व प्रवाशांना दुसऱ्या वाहनामध्ये बसून देण्याची सोय करण्यात आली. कुठल्याही प्रवाशाला दुखापत झाली नाही, अशी माहिती आगार क्रमांक 1 चे शेख इस्माईल यांनी माध्यमांना दिली.
संभाजीनगर सिडको बस स्टँड क्रमांक 1 बीड मार्गावर मार्गस्थ होत असताना तो एअरपोर्टचे समोर त्यांचा टायर पंक्चर झाला आणि ते टायर बाहेर पडला आणि प्रवासी 20 ते 25 प्रवासी होते, त्यांना काही दुखापत झाला नाही. त्यांना सुखरूप आम्ही दुसरी गाडीत प्रवासींनी बसून दिला आणि चालकाचे सावधानीमुळे ते सगळे प्रवासी व्यवस्थित आपल्या आपल्या घरी निघून गेले.
काय नाव आपलं?
माझं नाव शेख इस्माईल, आगार क्रमांक 1 सिडको.
खाली बसून काढा ना, खाली मार.